नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार इंद्रनील नाईकांनी दिली पवन चव्हाण व बाळराजे चव्हाण यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट. राज्य सरकार समिती गठन करणार असल्याचे केले प्रतिपादन. सविस्तर वृत्त. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यामध्ये मुरुम नाईकनगर तांडा येथील banjara युवक स्वर्गीय पवन चव्हाण या banjara युवा सामाजिक कार्यकर्त्यांनी banjara आरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती देऊन आपले जीवन संपविले होते. नामदार इंद्रनील नाईकांनी स्वर्गीय पवन चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांच्या दुःखी कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली व सकल banjara समाज आपल्या पाठीशी असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. banjara युवकांनी आरक्षणासाठी आपले जीवन न संपविता किंवा कोणत्याही स्वरूपाची टोकाची भूमिका न घेता सकल banjara समाज म्हणून ही लढाई सर्व स्तरावर एकीने दीर्घकाळ लढण्यासाठी सर्वांनी सजग राहावे, असे आवाहनही यावेळी नामदार इंद्रनील नाईकांनी केले. त्याचबरोबर मराठवाड्यातील गेवराई तालुक्यातील भेंडटाकळी येथील banjara युवा सामाजिक कार्यकर्ता स्वर्गीय बाळराजे बाबूराव चव्हाण यांचे banjara आरक्षण संघर्षामध्ये प्राणज्योत मालवली. दुःखी चव्हाण परिवारातील आणि बाळराजे यांच्या कुटुंबातील सदस्यांची नामदार इंद्रनील नाईकांनी सांत्वनपर भेट घेऊन त्यांना धीर दिला. राज्य सरकार निश्चितच banjara समाजाच्या या अत्यंत जुन्या मागणीला घेऊन सकारात्मक प्रतिसाद देईल व हा लढा कुठल्याही एका व्यक्तीच्या किंवा एखाद्या संघटनेच्या माध्यमातून न लढता संविधान आणि कायद्याचा आदर करत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखून सामूहिक शक्तीच्या जोरावर हा लढा आपल्याला लढावा लागेल, असे मत नामदार इंद्रनील naik यांनी यावेळी व्यक्त केले. या दोन्ही ठिकाणी banjara समाजाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नामदार इंद्रनील नाईकांनी मी तुमच्या सोबत आहे असे आश्वासित केले.